माझे नाव प्रवीण बाबू शेळके. शाळेचे नाव पेडांबे दाभाडी पेडांबे दाभाडी, इयत्ता तिसरी. माझ्या उतार्याचे नाव मधमाशीने केली कमाल. एक होता शेतकरी. तो शेतात खूप कष्ट करायचा. शेताभोवती त्याने झाडे लावली होती. त्या झाडांवर मधमाशी, कोकिळा, खारुताई, चिमणी व कावळा राहत होते. त्या झाडाभोवती मुंग्याही राहत होत्या. त्या सर्वांची खूप मैत्री होती. एके दिवशी एक मुंगी बाहेर फिरायला गेली. फिरता फिरता ती शेतात पोचली. शेतात होती सूर्यफुले, पिवळी धमक, टपोरी आणि टवटवीत. मुंगीला फुले खूप आवडली. ती गेली शेतकऱ्याकडे. त्याला म्हणाली, शेतकरी दादा, शेतकरी दादा, काम करता सध्या कदा, करणार का यंदा फुलांचा धंदा? शेतकरी म्हणाला, हो ग बाई, करतो ना धंदा. फुले तोडतो, बिया वाळवतो, तेलासाठी बिया पेरतो, सर्वांसाठी कष्ट करतो. मुंगीचे बोलणे ऐकून शेतकऱ्याचे बोलणे ऐकून मुंगीच्या मनात एक विचार आला. तिने शेतकऱ्याकडून एक फूल घेतले. घरी आली. फुलातल्या बिया काढल्या. काही बिया कोकिळाला दिल्या, काही खारुताईला दिल्या, काही कावळ्याला आणि मधमाशीला. स्वतःही काही बिया घेतल्या. त्यातल्या बिया काही खाल्ल्या आणि पुढच्या वर्षी खाण्यासाठी काही बिया जपून ठेवल्या. कोकिळेच्या कपाळात आल्या आठ्या. तिने कावळ्याच्या घरट्यात ठेवल्या बिया. कावळ्याने बिया पाहिल्या. तो म्हणाला, का ग बाई असं करतेस? अंड्याबरोबर बियाही ठेवतेस? नको माझ्या घरट्यात बिया, सगळ्या बिया जातील वाया. कावळ्याने बिया उचलल्या आणि टाकून दिल्या. चिमणीने बिया पाहिल्या. बसली बिया सोलायला. सोलता सोलता कंटाळा आला. काय बाई त्रास म्हणत निघून गेली खेळायला. खारुताई होती खूप चपळ. सारखी तिची पळापळ. बिया घेऊन झाडाच्या शेंड्यावर गेली. प्रत्येक बी लपवून ठेवली. चिमणीवरून शेंड्यावर शेंड्यावरून चिमणीवर खेळता खेळता बी अन्न बी खाऊन टाकली. मधमाशी होती मोठी चतुर, काम करण्यास नेहमी तूर. काम कर बिया पाहून विचारात गळली. करावे काय बियांचे, भले व्हावे सर्वांचे. उपाय काही सुचेना, झोप काही लागा लागेना. सकाळ होताच चटकन उठली. बिया घेऊन चिमणीवरी चिमणीवर आली. आनंदाने गाऊ लागली, या रे या मित्रांनो, खड्डा करूया गड्यांनो. कावळा म्हणाला, कशासाठी कशासाठी? मधमाशी म्हणाली, बिया रुजत घालण्या घालण्यासाठी. कोकिळा म्हणाली, मला नाही वेळ कामाचा अन्न माझा कधी बसायचा वेळ. कोकिळा गेली उडून, चिमणी राहिली झोपून. कावळा म्हणाला, माझ्याच्याने होणार नाही काम, करून दमलो बाई. खारुताई आली सर सर, डोळे फिरवत गर गर. खारुताईला म्हणाली, ताई ताई थांबतेस का जरा? बघ सुटलाय छानसा वारा, खेळून घेते पोटभर, तोपर्यंत काम तूच कर. मग मधमाशीने बिया रुजत घातल्या. पावसाळा आला. बिया बिया रुजल्या. रोपटी भरभर वाढू लागली. त्याला पिवळी फुले आली. फुले वाऱ्यावर डोलू लागली. फुले पाहून मधमाशी आनंदाने गाऊ लागली. रुजत घातल्या बिया चार, त्याला आली फुले पार. कामाची धरा रे कास, तरच मिळेल पोटाला घास.